मित्र, आज आपण भैरवनाथ केसरी अ, सणसरच्या मैदानात होतो आणि सणसरच्या मैदानात त्रि क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी आहे सरपंच.
येते टेम्पो जाणार. हे अरे दे माऊलीकडे
नमस्ते राजे.
नमस्कार.
अ, सरपंचचा कमबॅक कसं काय झाला आज?
चेअरमन.
भैरवनाथ यात्रा उत्सव सणसर गेले पा सत्तर वर्षे या ठिकाणी बैलगाडीची शर्यती आयोजित करण्यात येतात. गेले अंगावर असा काटा येतोय. गेले आमच्या आजोबा कैलासवासी बाळासाहेब बाजीराव निंबाळकर यांना खूप वर्षापासून छंद होता आणि तीच परंपरा आम्ही त्यांची चालवत आज ठिकाणी आलेलो आहे.
आजोबाला होती पण वडिलाला पण होती.
आणि यात्रा दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपण यात्रेचं नियोजन केलं जातं. त्या ठिकाणी आजपर्यंत एका दोन मैदान गेलं असेल, पण प्रत्येक ठिकाणी आपली गाडी कायम गुलालात राहिलेली आहे.
म्हणजे गावच्या मैदानात अ, बैलांनी अ, तुमचा मान राखला म्हणा.
गावच्या मैदानात आई जगदंबे आणि भैरवनाथाचीच कृपा की आज या ठिकाणी कायम म्हणजे गुलाल हा कायम राहतो सणसरमध्ये आम्हाला.
बैल आजारी असताना.
बैल आजारी असताना सुद्धा आज या ठिकाणी त्यांनी तीन नंबर केला.
तसं बघितलं तर सरपंचचा कमबॅक आता ते वासुंच्या मैदानात मैदानातच झाला.
कमबॅक म्हणण्यापेक्षा कसं आहे, आज परपूर्वी पहिले पैरे मिळत होते, आता पैऱ्यांना फार अडचण होत झालेली.
हा. बर.
प्रत्येक मैदानात गेले की कोण म्हणतो माझा पायऱ्या झाला, कोण म्हणतो नंतर पळणार आहे, मी आदल्या दिवशी पळलोय, त्यामुळं फार कठीण परिस्थिती झाली. आता मैदान घेत असताना पैरं मिळायला फार अवघड होते.
बर.
आमचे मित्र अनुप बोबडे, रात्री मी त्यांना साडेसात आठ वाजता फोन केला की माझा ऑलरेडी अगोदर एक ठिकाणी पायऱ्याचं नियोजन झालेलं होतं, पण मला थोडंसं शंका येत होती गाडी ह्या ठिकाणी पळेल का नाही पळेल, म्हणून परत अनुपला फोन केला.
हा. बर. हम्म. बर.
मग अनुपनी मला सांगितलं की गाडी आपली हाणायची काय अडचण येणार, गाडी दुई खांदी बैल पळतोय, गाडी राहणार गुलालात.
म्हणजे रात्री अचानक पायरा झाला.
रात्री अचानक पायरा झाला,
अचानक पायरा झाला आणि ते गो- गोला.
गुलालात राहिली.
हा. अनुप, काय सांगाल याविषयी?
ते आपलं म्हणजे माझ्या बैलाचं काय नियोजन नव्हतं नांद्याचं, आणि मग मी बाबांना फोन केला की बाबा आपल्या बैलांचं काय नियोजन झालं आहे का, तर ते मला बोलले अजून काय नियोजन म्हणजे झालं पण काय त्यांचं फिक्स झालं नव्हतं.
हा.
मग ह्यांना म्हणलं आपली दोन्ही गाडी पळवू, म्हणलं गाडी कोणाला ठेवायची, आप माझा शब्द होता ह्यांना. मग ते आमचा रात्री अचानक मला वाटते सहा साडेसात सातच्या दरम्यान आमचं नियोजन झालं रात्री.
म्हणजे ना आणि तिन्ही फेऱ्या गाडी तुम्हीच चालवली?
हा स्वतः मी गाडी पळवली.
हा.
तिन्ही फेरं गाडी आपण बोलली. रात्री आज नियोजन झालं होतं का बैलांचं. यांना मी रात्री फोन केलता, यांना म्हणलं बाबा बैलांचं काय नियोजन झाले का, तर बाबा बाबासाहेब मला म्हणले की आपल्या बैलांचं काय नियोजन झालं नाही अजून. मग यांना मी रात्री म्हणलं आपली गाडी पळवू म्हणलं, शंभर टक्के गाडी गोला ठेवून मी देतो म्हणलं.
गटन सेमी तुम्ही अं, दोन्ही सुट्टा काढला.
हा गट सेमी फायनल स्वतः मी पळवली गाडी.
हा.
आता गाडी पळवली, आता फायनलला इकडे तिकडे आता सगळ्या गाड्या टॉपच्या असतात.
बर, अजून कोण काय सांगत? ते काय बंधुराज आहेत काय?
बोला. पुतणे ते
हा हा
नमस्कार. जशी सालाबादप्रमाणे भैरवनाथ यात्रा या सणसर गावामध्ये स्थापित आहे, चालू आहे. ती यात्रामध्ये बैलगाडा ही शर्यत पहिल्यापासून चालत आलेली आहे. तर त्या शर्यतीमध्ये इतर ठिकाणी आता ह्याच्या अगोदर जी जोड पळत होती ती परल्या आणि राजाची जोड होती, ती पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी ती नाव बाळासाहेब बाजीराव निंबाळकर हे गाजवलं होतं.
हा हा
त्याच्यानंतर पारंपरिक जसं जसं बदल होत चालला तसं तसं सगळ्यामध्ये बदल झालेला आहे. गुलाल हा सगळ्यांना हवा असतो. पण माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे, गुलालासाठी आता सध्याला खेळणारी लोक फार कमी आहेत. आणि मला मला काय म्हणायचं की जेणेकरून बाबा गावची यात्रा असेल किंवा अनेक ठिकाणी बैल बैलजोड्या ज्यावेळेस पळल्या जातात त्या टायमिंगला तुम्ही बैल कॅप कशा पद्धतीत पळतोय आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने होतंय ह्याच्यावरती गुलाल आधारित असतो. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे. आणि दुसरी गोष्ट की आमच्या गावची यात्रा आणि गावचा गुलाल हा बैल कोणताही आणि कसाही जरी असला, आजारी असो कसा असो, आम्हाला हा गुलाल भैरवनाथाच्या कृपेने, आई जगदंबेच्या कृपेने आणि कैलासवासी बाळासाहेब बाजीराव निंबाळकर यांच्या आशीर्वादाने आम्हाला हा मिळत गेलेला आहे. त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. आमचं सगळे ही जे सरपंच ग्रुपचे जे आहेत, अशोक लोखंडे असतील, नितीन दुबळे असतील, बाबा निंबाळकर चुलते आहेत, मी कविराज निंबाळकर, ऋतुराज निंबाळकर, आकाश, विकास, ही जी पोरं आहेत ही पूर्णपणे कष्ट करतात, गुलालासाठी झटत असतात वर्षभर.
हा
आणि त्यानुसार बैलांनी आमचा मान हा प्रामाणिकपणे आम्हाला त्यांनी ते गुलाल हा मिळवून दिलेला आहे. तिन्ही फेरे रितसरमध्ये पळून तीन नंबर, एक नंबर, दोन नंबर हा आपला भ्रम आहे.
म्हणजे
गुलाल हा नेहमी गुलालासाठी खेळलं पाहिजे एवढं फक्त मला म्हणायचं.
बरोबर. आणि <clears throat> कसं आहे, जे आपण नंदीची सेवा करतो त्या नंदीनं दिलेला हा आशीर्वाद आहे.
हो, बरोबर आहे.
बर, त्याचबरोबर आता मी भैयाकडे येऊ. भैया तू बोल. मा बाबा <clears throat> दुपारी बाहेर गेले होते कामानिमित्त, तर मी असं बघितलं की गटाला आणि सेमीला तू थोडीशी धुरा सांभाळली, म्हणजे ते आता गाडी येते जाते, कोण काय करतंय.
हो. हां.
अं, हं,
मी लांबनं, मी स्टेजवर होतो, लांबनं बघितलं पप्पांना की पप्पा चाललेत.
हं,
तेव्हा मला म्हणलं, मला वाटलं की आपलं आपलं ग- म्हणजे मोठं कोण नाही म्हणजे सांगणारं चांगलं.
हं, हं.
तेव्हा मी मी जरा हे हे केलं,
सहकार्य केलं, सहकार्य
म्हणजे मी जरा मला वाटलं की जेव्हा आपण करू, त्यांना सांगू कसं करायचं ते सांगू वाटलं मला.
सहकार्य केलं.
बरं का, आ- तुम्ही राजा तुम्ही बोला. मी बघितलं त्याने स्वतः जबाबदारी उचलली सगळी.
बरोबर आहे.
मी त्याचं निरीक्षण करत होतो. तर <clears throat> स्वतः गाडी बरोबर म्हणजे इकडे झोपाय गेलं, परत आलं, गाडी बसली, त्यांना सगळ्यांना त्याने आणलं <laughs> गाडी बसली.
ते मी एका कामानिमित्त बारामतीला गेलो होतो, तर त्याला मी सांगून गेलो होतो की थोडंसं तू पण त्याच्यात लक्ष दे, काय होतं ते, कोणाला अडचण आली तर मला फोन कर.
हां हां हां
तर पप्पा मला तुम्ही बिंदास जा, मला माझी काय काळजी करू नका, मी बरोबर हँडल करतो. त्या पद्धतीने ते त्यांनी व्यवस्थित पार केलं.
हा, केली त्यांनी हँडल केली परिस्थिती त्यांनी.
हां, सिच्युएशन हँडल केली.
हां बर. हम्म, अजून कोण काय सांगा अनुशेठ?
असं बोल
हां भैया इकडे इकडे. तुम्ही काय सांगाल?
कोण बोलायचं,
तुम्ही दररोज बरोबर असता सरपंचच्या, सरपंचची सगळी जबाबदारी तुमच्याकडे असते.
नाही, सरपंच म्हणजे आपल्या इथं सांभाळायला आपल्या बशीच आमच्या ग्रुपमध्ये बैल आहे हा.
हां
पण आज जे गेले ते बाहेर, ते इलेक्शनचं आहे ना चालू त्यांचं, त्यावेळेस मग आम्ही तर सकाळी म्हटलं तर बैल पळवायचा का नाही पळवायचा का नाही, मग यांना फोन केला अंकलला, त्याला बैल आजारी आहे, काय करायचं?
हम्म
हे म्हणले नाही बघू आपण येत रे मैदानात घेऊन, पण त्याने जे करायचं ते केलंच आज.
हम्म हा, बैलांनी त्याचं काम केलं.
मग बैलाने काम केलं त्याचं.
हं. बर, अनुशेठ, अं, मला नंदाविषयी काय सांगा?
नंद्या म्हणजे आपला दोन्ही खाली पब्लिकचा बैल, म्हणजे स्वतः आपल्या बैलांचं काय नियोजन नव्हतं.
हां हां
<clears throat> रात्री माझा न बाबासाहेबांचा फोन झाला होता, म्हणजे अं, माझ्या पैसे असतो पुर पुरंदावडीमध्ये, माळशिरस तालुका.
बैल कुठं असतो? म्हणजे गाव सांगा मला. पुरंदावड्याला. हां हां
बैल आहे संतोष तोडकर सानिवेटावा, त्यांचा बैल आहे, आपल्या पैसे बैल सांभाळायला असतो.
बर. हम्म
मग बैलाचं काय नियोजन नव्हतं. मग मी आमचं रात्री दोघांचं बोलणं झालं, म्हणजे तुमच्या बैलाचं काय नियोजन झालं का?
हम्म
तर मला बाबा बोलले की अजून काय नाही झालं नियोजन.
हम्म
म्हणलं आपली दोन्ही गाड्या आणू, म्हणलं गाडी गोलला ठेवायची, माझ्याकडे लागलं म्हणजे सगळं.
हो.
मग रात्री अचानक आमचा फोन झाल्यानंतर आमचं नियोजन झालं आणि आज गाडी पोहली, आज गुलाबात राहिलो आम्ही.
हे काय असतं, तुम्ही एकमेकाला फोन करणं हे निमित्त मात्र असतं.
हां हां
गुलाल हा वरच्याने ठरवलेला असतो, त्यामुळे तुम्ही दोघांचा बरोबर फोन झाला आणि ते अं, पायरा जुळला.
ना शेवटी आता हां आता शेवटी बैल पळाली, बैल काय त्यांचा जीव तोडून बैल पाहिजे, फक्त आपल्या शेवटी आपल्या जेवढं नशिबाला तेवढं मिळत जातं.
हां हां नियोजन
नियोजन महत्त्वाचं असतं.
नियोजन महत्वाचं आहे.
मग.
रात्री आमचा अचानक फोन झालता, आमचं काय नियोजन ठरलं किंवा दहा पंधरा दिवस लोक नियोजन करते, आमचं काय तसं नियोजन होतं.
हम्म.
रात्री अचानक पंधरा मिनिटात आमचं नियोजन झालं ना, आज आम्ही गाडी गाडी पळवली आज इथं आणि आज गुलाबात राहिलो आम्ही इथं.
हे तुमच्या नशिबात गुलाल होता, भैरवनाथाचा गुलाल होता आणि आई देवी महालक्ष्मीचा बी आशीर्वाद आहे तुम्हाला, आणि त्यामुळे खरा आजचा गुलाल झाला. आणि ह्याला निमित्त मात्र आपण सगळी तुमची टीम आहे.
अगदी बरोबर, अगदी
टीम आहे हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर.
सगळ्यांचं सहकार्य आहे.
सगळ्यांचं सहकार्य लाभलं.
तेवढ्या वडाताण करून ते पण सगळे करतात, त्याचं फळ नक्कीच दिलेलं आहे.
नक्कीच. ओके, तर सरपंच आणि नंद्याला आता कायम चर्चेत राहू, गुलालात राहू, हे आमच्याकडून शुभेच्छा असतील. आणि आता जरा उशीर झाला तर आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, आभार.
चालतंय, आभार आहे.